नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नैसर्गिक आपत्ती ढगफुटी. ढगफुटी म्हणजे काय, ढगफुटी कशी होते, ढगफुटीमुळे काय परिणाम होतात, या गोष्टीची आपण आज माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तर होते काय माहिती आहे का? एखाद्या शक्य ढगफुटी शक्यतो तर होतं काय की उंचच उंच डोंगर आहेत, अशा डोंगराच्या ठिकाणी काय होतंय, पाण्याने भरलेले जे ढग आहेत त्या ढगांची दाटी येते आणि या ढगांना पुढे जाता न आल्यामुळं त्यामुळं काय होतं, एकाच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो, सगळ्याला सगळा ढग रिकामं होतं आणि म्हणजेच काय होतं, खूप थोड्या भागामध्ये शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस एका तासामध्ये पडतो आणि अशा जोरात पडलेल्या पावसामुळे जमिनीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. एकाच जागेवर भरपूर पाणी येतं, त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होते, भूस्खलन होतं आणि सोबतच गावातील आजूबाजूच्या गावात शेतात पाणी शिरतं, नुकसान, शेतीचं मनुष्य जीवाची हानी या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायची पाहता येते.